मिरजेतील माळी गल्ली येथे राहणारे N24 marathi न्यूजचे पत्रकार मुस्तफा मुल्ला यांचे चिरंजीव अब्बास अली यांचा वाढदिवस केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अब्बास अली याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता सामाजिक कार्यकर्ते व हॉटेल नूरचे सर्वेसर्वा असलमभाई काझी, युवा नेते आझमभाई काझी, मिरजेतील धडाकेबाज ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक शेख व डॉक्टर नरगिस सय्यद, कादर मुल्ला, मोईन काझी, रिझवान दरवदर, मौला अली मुतवल्ली, मोहसिन जमनावाले, मोहसिन मुल्ला, बासित जमनावाले, जमीर मुतवल्ली, साबिर मुतवल्ली, शहनवाज पैलवान, तौफिक जमनावाले, मोहफीज काझी, युसुफ शेख, नईम जमनावाले, सदाम जमनावाले, साहिल जमनावाले, शोहेब मुतवल्ली, साहिल मुतवल्ली, मोईज दरवदर, अजमल कवटेकर, अफरोज मुतवल्ली, सुभान पैलवान व मासिरा आनम, आलिना आरफा, फाईजा मोहरा, आसद, अथर, समर, सोनू, उजेब, शाफिन, कैफ, उमेर आणि सर्व कार्यकर्ते व लहान मुला मुलींनी अब्बास अली याला शुभेच्छा दिल्या. N24 marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.